सुजात आंबेडकर करतायत, मला वाटतं ते नाही करू नये.
निश्चित नवनाथ बनजी, तुम्ही देखील अनेक प्रश्न उपस्थित केले आणि RSS वरती आरोप करू नये आणि होत असलेले आरोप कशासाठी या संदर्भातली शंका उपस्थित केलेली आहे. याची सगळी उत्तर मी सुजातजी यांच्याकडून घेणार आहे. तुर्तास धन्यवाद, तुम्ही आमच्यासोबत जोडला गेलात त्यासाठी. त्यानंतर आपण थेट जातो आहोत वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकरांकडे. सुजातजी, आपण नवनाथ बन यांच्या प्रतिक्रिया देखील ऐकलेल्या असतीलच, मात्र एक मला थेट प्रश्न तुम्हाला विचारावा असा वाटतो. पब्लिसिटी स्टंट असल्याचा आरोप एका बाजूला आता तुमच्यावरती होऊ लागलेला आहे, दुसरीकडे RSS वरती हे आरोप करत असताना जर तुमच्याकडे पुरावे असतील तर ते सादर करण्यात यावे असं देखील थेट आव्हान त्यांनी दिलेलं आहे. सुजातजी.
<clears throat> सगळ्यात पहिले मी आपल्या सर्वांना हे सांगू इच्छितो की मी पब्लिसिटीसाठी काही करत नाही, मला पब्लिसिटीची कोणती गरज नाही. मी जे बोललो ते विश्वासाने बोललो आणि ठामपणाने बोललो आणि त्याच्या मागे सत्य आहे म्हणून बोललो.
बर.
पब्लिसिटी स्टंटसाठी आमच्यापैकी कोणी कोणताही प्रकार करत नाही हे आपण सर्वांना मी सांगायला इच्छितो. आणि मेन मुद्दा येतो पुराव्यांचा, तर मी पहिले एका बाजूने चालू करतो आणि मग आपण दुसऱ्या बाजूला येतो.
बर.
सगळ्यात पहिली गोष्ट, दसऱ्याच्या दिवशी RSSच्या मुख्य कार्यालयावरती शस्त्रपूजन होते. तिथे AK-47, grenade आणि इतर शस्त्र ठेवलेली असतात, automatic rifle, semi automatic rifles ठेवलेली असतात, जी फक्त भारता सैन्याकडे असतात किंवा त्यातले काही असे शस्त्र असतात जी भारताच्या सैन्याकडे सुद्धा नसतात.
बरं.
ही पहिली गोष्ट आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट ही की RSS ह्या ऑर्गनायझेशनची कोणतीही नोंदणी झाली आहे का, ती रजिस्टर्ड आहे का, हा माझा दुसरा महत्वाचा प्रश्न येतो.
बरं.
तिसरा माझा महत्वाचा प्रश्न येतो की RSS सारखी संघटना हे भारताचं संविधान मानते का? कारण जेव्हा भारताचं संविधान हे अडॉप्ट केलं गेलं होतं तेव्हा गोलविलकर म्हणाले होते की भारताचं संविधान हे भारतीय नाहीये, बाबासाहेबांनी वेगवेगळ्या ठिकाणाहून छोटे छोटे तुकडे घेऊन एक संविधान संकलित केले आणि आम्हाला हे संविधान मान्य नाही.
बर.
हे गोलवलकरांचं वक्तव्य आहे. आणि चौथा आणि महत्वाचा मुद्दा की RSS नी कधीही तिरंगा आपल्या कार्यालयावरती फडकवला नाहीये, यांनी तिरंग्याचा विरोध केलाय आणि त्याच्यानंतर हिंदू मुसलमान एकता याला विरोध करून यांनी 15 ऑगस्ट याला काळा दिवस मानायचा हा प्रकार केलाय.
बर.
आता ह्या मांडलेल्या 5 फॅक्ट्स तुम्ही संकलित केल्या तर तुम्हाला काय दिसेल की एक संघटना आहे ज्यांच्याकडे शस्त्र आहेत, एक संघटना आहे ज्यांच्याकडे एक्सप्लोजिव्ह आहेत आणि ऑटोमॅटिक वेपनरी, आणि ही संघटना संविधान मानत नाही, भारताचा तिरंगा मानत नाही, 15 ऑगस्ट मानत नाही आणि त्याचबरोबर ह्यांची कोणतीही नोंदणी नाही.
बर.
आता जेव्हा तुम्ही ह्या 5 गोष्टी संकलित केल्या तर तुम्हाला दिसेल की ह्याची डेफिनेशन आणि ह्याची व्याख्या एका टेररिस्ट ऑर्गनायझेशनची येते आणि अजून कशाची नाही, आणि म्हणून मी हे वक्तव्य केले.
बर.
दुसऱ्या बाजूला बन जे म्हणाले की बाबासाहेब हे संघाच्या कार्यावरती गेलेले, कार्यालयावरती गेलेले, हे अतिशय खोटं आहे आणि चुकीची माहिती आहे आणि हा एक संघी अजेंडा आणि प्रॉपगँडा आहे. नवनाथ बंना मी विनंती करतो की हा कार्यक्रम संपल्यानंतर त्यांच्याकडे पुरावे असतील तर त्यांनी त्यांच्या ट्विटरवरती जाहीर करावे.
बरं.
आणि त्याच्याहून महत्वाची गोष्ट म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांना RSS किंवा राष्ट्रीय स्वयं संघ ही संघटना कधीच मान्य नव्हती. जर तुम्ही शेड्यूल कास्ट फेडरेशनचा, शेड्यूल कास्ट फ्रंटचा जर तुम्ही जाहीरनामा बघितला तर त्या जाहीरनाम्यामध्ये RSS वरती बंदी हा एक मुद्दा बाबासाहेबांच्या खुद्द पक्षाच्या जाहीरनाम्यावरती आलेला आहे.
हां हां. बरं सुजातजी, आणखी एक प्रश्न मला आपल्याला उपस्थित करावा असं वाटतो. जसं तुम्ही त्या ठिकाणी बोलत होतात, सभेला संबोधित करत होतात आणि संबोधित करत असताना AK-47चा उल्लेख झाला. मालेगाव बॉम्बस्फोटात इतका शस्त्रसाठा किंवा स्फोटकं आली कुठे हाही प्रश्न उपस्थित केलेला होता. खरोखर त्या काळामध्ये AK-47 किंवा या सर्व गोष्टींचा वापर झालेला होता का?
वापर, माझा तुम्हाला उलटा प्रश्न आहे सर की वापर होईपर्यंत थांबला पाहिजे? AK-47 नी गोळ्या घालून लोकांचा जीव जाईपर्यंत थांबलं पाहिजे का? AK-47 अनधिकृत आहे, इलिगल आहे म्हणून पोलिसांनी कारवाई करून जप्त केली पाहिजे. 10 लोक मरेपर्यंत थांबणार आहोत का आपण?
निश्चितच आहे. आणि याच प्रश्नाचं उत्तर शोधत कुठेतरी आता कुणाचं नेमकं पाठबळ मिळतंय, कुणामुळे हे सगळं घडतंय हे शोधून काढण्याची वेळ आलेली आहे का? आणि पुढच्या काळामध्ये सुजातजी, ज्या ज्या ठिकाणी आपण सभा घेणार आहात, ज्या ज्या ठिकाणी संबोधन करण्यासाठी जाणार आहात, कुठले महत्त्वाचे मुद्दे त्या ठिकाणी आपण उपस्थित करणार आहात? सुजातजी.
हे बघा, आता जिथे जिथे सभा होतात तिथे तिथे स्थानिक मुद्द्यांबद्दल बोललं जातं. आणि त्याच्याहून महत्वाचं की सध्या जे राजकारण चालू आहे, सध्या जे वातावरण चालू आहे, एक आंबेडकरी चळवळीतला तरुण म्हणून लोकांपर्यंत त्याची माहिती पोहोचवणं, अवेअरनेस पोहोचवणं आणि त्याचबरोबर जी माहिती येते पॉलिटिकल डेव्हलपमेंट्स असतात त्या सोप्या करून लोकांना सांगणं हे मी माझं काम समजतो.
हां, बरं,
आणि त्याच प्रकारनं माझं वक्तव्य पण असतं आणि त्याच प्रकारनी माझी भाषणं पण असतात.
बरोबर.
आता RSS ही रजिस्टर्ड ऑर्गनायझेशन नाहीये. RSS कडे वेपन्स आहेत. RSS भारताचा तिरंगा लावत नाही, RSS संविधान मानत नाही आणि RSS कडे कोणतीही नोंदणी नाही. हे लोकांना जाऊन सांगणं हे माझं काम आहे आणि मी ते करत राहील.
बरं, आपण आतापर्यंत केलेल्या सर्व दाव्यांवरती अजूनही ठाम आहात?
100%.
निश्चितच. धन्यवाद सुजात आंबेडकरजी, आपण आमच्याबरोबर चर्चा केलीत आणि आपण केलेलं वक्तव्य, त्यामागची नेमकी पार्श्वभूमी काय आणि आपलं कार्य हे नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासंदर्भामध्ये आपण अजूनही कटिबद्ध असल्याचं सांगितलं, त्यासाठी धन्यवाद. तर आज दिवसभरातला हा होता दुसरा आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा. त्यानंतर तिसरा मुद्दा देखील घेऊन आम्ही पोहोचतोय आपल्यापर्यंत, कारण दिशा.